नमस्कार, welcome, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या स्पेशल स्पेशल व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत 5 biggest personal finance mistake and how to avoid them. अशा कोणत्या 5 मिस्टेक्स आहे ज्या प्रत्येक व्यक्ती आपण आपल्या पर्सनल फायनान्शियल लाईफमध्ये करत असतो आणि त्या कशा प्रकारे अवॉइड करायच्या हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघणं गरजेचं आहे जर तुम्हाला 2025 मध्ये एक मजबूत फायनान्शियल लाईफ जगायची असेल आणि तुमचे आर्थिक ध्येय तुम्हाला अचीव्ह करायचे असेल तर, राईट. सो विदाऊट डिले आपण हा व्हिडिओ सुरू करतोय आणि पेन अँड पेपर घेऊन बसा, स्वतःच्या नोट्स बनवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach and आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा best selling Amazon author. So या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की आज आपण पैसे प्रत्येक व्यक्ती कमावतोय, कोणी जॉबच्या माध्यमातून, कोणी बिझनेसच्या माध्यमातून, छोटा मोठा उद्योगधंदा करून, पण कुठेतरी अशा खूप साऱ्या मिस्टेक्स आपण करतो आपल्या पर्सनल फायनान्स लाईफमध्ये आणि त्यामुळे आपल्या आर्थिक ध्येयांपर्यंत आपल्याला पोहोचणं पॉसिबल होत नाही. म्हणून अशा कोणत्या त्या 5 महत्वाच्या मिस्टेक्स आहेत आणि त्या कशा प्रकारे अवॉइड करायच्या आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला एक मजबूत स्ट्रॉंग फायनान्शियल लाईफ जगण्यासाठी काय गोष्टी आपण त्याच्यात करायला पाहिजे, या डिटेलमध्ये गोष्टी आपण जाणून घेणार आहोत step by step. So without delay, पहिली मिस्टेक जे प्रत्येक व्यक्ती करतोय पैसे कमावल्यानंतर ती म्हणजे lack of budgeting and tracking expenses. आपण पैसे कमावतो पण त्याचं प्रॉपर बजेटिंग असणं आपल्याकडे तेवढंच जास्त गरजेचं आहे. बजेटिंग म्हणजे काय, तर जे काही पैसे आपण कमावतोय त्याचा किती पर्सेंट हिस्सा कशासाठी आपण खर्च करायला पाहिजे, कशासाठी किती पर्सेंट खर्च करून इन्व्हेस्ट करायला पाहिजे आणि आर्थिक ध्येय आपले जीवनातले अचीव कसे करायला पाहिजे. त्यासोबत जे काही एक्सपेन्सेस आपण करतो त्या एक्सपेन्सेसचं सुद्धा आपल्याकडे ट्रॅकिंग असणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक अँड टेक्निक देतोय की कशा प्रकारे तुम्ही हे बजेटिंग करू शकाल आणि एक्सपेन्सेस ट्रॅक करू शकाल, जेणेकरून तुम्हाला एकदम इझी होऊन जाईल तुमचं पर्सनल फायनान्स मॅनेज करायला, तुमचं बजेटिंग करायला. ओके, सो मी स्क्रीनवर तुम्हाला शेअर करतोय, तुम्हाला स्टेप बाय स्टेप क्लिअरिटी येऊन जाईल की कशा प्रकारे तुम्हाला बजेटिंग करायचं आहे तुमच्या कमावलेल्या मेहनतीने, कष्टाने कमावलेल्या पैशाचं. सो ही एक्सेल आहे, यामध्ये मी तुम्हाला सांगेल की मी दोन फॉर्म्युले देतोय तुम्हाला बजेटिंग करण्याचे जे तुम्हाला फॉलो करायचे आहे. पहिला फॉर्म्युला आहे जो माझा प्रूव्हन मनी मॅनेजमेंट फॉर्म्युला आहे, जो स्वतः मी बनवलेला आहे, जो माझ्या कम्युनिटीतील लोकांसाठी, जो तुम्हाला मी देतोय. जसं की तुमचं इन्कम तुम्हाला इथे टाकायचं आहे, तुमचं इन्कम असेल 50,000 रुपये महिन्याला तर तुम्हाला इथे 50,000 टाकायचे आहे, ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होऊन येऊन जाणार. 55% हिस्सा तुम्हाला तुमच्या इसेन्शियल एक्सपेन्सेससाठी खर्च करायचा आहे, 10% हिस्सा मिनिमम इन्व्हेस्ट करायचा आहे म्हणजे तुमची वेल्थ क्रिएट करण्यासाठी. लॉंग टर्म सेव्हिंग, तुमची इमर्जन्सी फंड, त्याचसोबत तुम्हाला ज्या काही फ्युचरमध्ये गोष्टी लॉंग टर्ममध्ये घ्यायच्या असेल, घरातल्या सोफा, दिवाण, टीव्ही वगैरे, राईट, पहिले इमर्जन्सी फंड साठी हा पैसा ठेवायचा आहे. लॉंग लर्निंग, तुम्हाला सतत शिकत राहणं गरजेचं आहे. फायनान्शियल लाईफमध्ये जर तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे, तुमच्या मुलांच्या शिक्षणाचं प्लॅनिंग करायचं आहे, तुम्हाला त्यासोबत तुमच्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं आहे, कशा प्रकारे करायचं, कशा प्रकारे पैसे गोळा करायचे आणि मजबूत फायनान्शियल लाईफ आपण जगू शकतो, त्यासाठी शिकत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी 10%, 5% चॅरिटी, जितना ज्यादा दोगे उतना ज्यादा मिलेगा, असं युनिव्हर्सल रूल आहे. आज जेवढेही श्रीमंत लोक तुम्ही बघताय ते कमावलेल्या हिश्श्यातला छोटासा स्मॉल हिस्सा दर महिन्याला डोनेट करतात, दान करतात. आणि आमच्या कम्युनिटीमध्ये सुद्धा दर महिन्याच्या 10 तारखेला आम्ही अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सगळेजण एकत्र मिळून दान करत राहतो. म्हणून चॅरिटी सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कारण की याच सोसायटीमधून आपण पैसे कमावतोय आणि या सोसायटीला आपलं काहीतरी देणं बनतंय. म्हणून स्मॉल हिस्सा सोसायटीसाठी, त्यानंतर लक्झरियस लाईफ जगण्यासाठी तुम्ही खर्च करा. जे काही 10%, 15% जे काही तुमच्याकडे उरतील तर तुम्ही त्यासाठी खर्च करू शकता. तर तुम्हाला काय करायचंय, जे काही तुमचं इन्कम असेल ते इथे टाकायचं आहे, ऑटोमॅटिक कॅल्क्युलेटेड होऊन येऊन जाणार. तुम्ही हा प्रूव्हन मनी मॅनेजमेंट फॉर्म्युला वापरू शकता. तुम्हाला वाटलं की हा थोडा कॉम्प्लिकेटेड आहे तर दुसरा देतोय as per financial thumb rule, तो म्हणजे 50-30-20. तुम्ही इथे तुमचं इन्कम टाकल्यानंतर ऑटोमॅटिक इथे सुद्धा येऊन जाणार. 50% हिस्सा तुमच्या नीडवर, तुमच्या गरजांवर खर्च करा, 25,000, राईट. त्यानंतर वॉन्ट 30% तुमच्या इच्छा ज्या तुम्हाला वाटते लक्झरियस लाईफ वगैरे वगैरे, राईट, 30% त्यावर खर्च करा. आणि 20% तुमच्या इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्ही ठेवायला पाहिजे, जो की 10,000 रुपीज जर तुमचं 50,000 इन्कम असेल तर. आता इन्व्हेस्ट कुठे करू शकता, तर तुम्हाला नॉलेज घ्यावं लागेल स्टॉक मार्केट, म्युच्युअल फंड, जिथे तुम्हाला चांगला कंपाऊंडिंग इंटरेस्ट आणि लॉंग टर्ममध्ये रिटर्न सुद्धा मिळू शकतील, राईट. तर हा झाला एक बेसिक फॉर्म्युला बजेटिंगचा, या प्रकारे तुम्ही वापरू शकता. ही शीट मी तुम्हाला देणार आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये. फाईलवर जायचंय, फाईलवर झाल्यावर मेक अ कॉपी करायचंय, मेक अ कॉपी करून तुमच्या नावाने ही शीट तुम्हाला कॉपी करून घ्यायची आहे आणि कॉपी केलेली शीट ओपन करायची आहे. त्याच वेळेस तुम्ही ती शीट एडिट करू शकाल, अदरवाईज तुम्ही एडिट करू शकणार नाही. त्यानंतर एक्सपेन्सेस, एक्सपेन्सेस कसे ट्रॅक करायचे, अगेन तुम्हाला इथे तुमचं इन्कम टाकायचं आहे. सिम्पल फॉर्म्युला मी तुम्हाला देतोय, ओके. सिम्पल या शीटमध्ये तुम्हाला साईडला शीट वेगळ्या वेगळ्या महिन्याच्या भेटत राहील. Let's see की तुमचं 30,000 रुपीज मंथली इन्कम आहे, राईट. आणि जो काही तुम्ही let's see ज्या कोणत्या तारखेला तुम्ही खर्च करताय तो महिना तुम्हाला इथे टाकायचा आहे. मी तुम्हाला जस्ट एक्झाम्पल देतो इथे, ओके. तो महिना तुम्हाला टाकायचा आहे. Let's see की माझा HDFC बँकेचा EMI होता, HDFC बँकेला मी पैसे पे केले 1 तारखेला, आणि कशासाठी केले तर कार लोनचा EMI होता माझा, ओके. किती रुपये होता तर 5,000 रुपये होता. तर 30,000तून हे 5,000 माझे मायनस होणार आणि इथे माझी सेव्हिंग दाखवणार की किती रुपये माझे सेव्ह झालेत, राईट. तर पूर्ण महिनाभर हे एक्सरसाइज ज्यावेळेस तुम्ही एक्सपेन्सेस ट्रॅकर वापराल आणि तुम्ही पूर्ण महिनाभर ज्यावेळेस याचा यूज कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल की महिन्याच्या शेवटी माझे खर्च झाले किती आणि माझ्याकडे शिल्लक राहिले किती, राईट. तर हे झालं एक्सपेन्सेस ट्रॅकर. I hope तुम्हाला कळालं असेल. सो एक्सपेन्सेस ट्रॅकर आणि बजेट प्लॅनिंग हे करणं हे तेवढंच जास्त गरजेचं आहे. अदरवाईज डोक्यावर जो महिन्याच्या शेवटी हात ठेवावा लागतो तो आपल्याला ठेवायचं बंद करावं लागेल जर आपण हे एक्सेल शीट मॅनेज करायला सुरुवात केली तर. I hope तुम्हाला पहिली मिस्टेक जे लोक करतात ती कळाली असेल. दुसरी मिस्टेक आहे not having emergency fund. So most of the professional आज पैसे कमावून राहिलेत, बट जॉब लॉस झाला किंवा घरामध्ये एखादी मेडिकल इमर्जन्सी आली किंवा कोविड सारखी सिच्युएशन आली तर आपल्याकडे सफिशियंट पैसा नसतो, त्यामुळे त्यानंतर आपल्याला कर्ज काढावं लागतं, लोन काढावं लागतं, त्यानंतर दुसऱ्यांना पैसे उधार मागावे लागतात. तर तुमच्याकडे ना 3 ते 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड असायलाच पाहिजे. तुम्ही म्हणाल सर 3 ते 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड म्हणजे किती? जर तुमचा घर खर्च 30,000 महिन्याला असेल, इंटू 6 करा, is equal to 1,80,000 होतात, राईट? तर तेवढा पैसा तुमच्याकडे इमर्जन्सीसाठी असायला पाहिजे. जर तुमचा घर खर्च 20,000 असेल, इंटू 6 करा, तुमच्याकडे 1,20,000 रुपये असायला पाहिजे तुमच्या इमर्जन्सीसाठी. आणि हा पैसा तुम्ही सेव्हिंग अकाउंटला, FD, RD मध्ये किंवा म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंड सारख्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. ही झाली मिस्टेक नंबर 2. आता येऊयात आपण मिस्टेक नंबर 3 कडे. सो मिस्टेक नंबर 3 आहे high interest debt. High interest debt म्हणजे जास्त रेट ऑफ इंटरेस्ट असलेले लोन आपण घेत राहतो, जे आपल्याला अवॉइड करायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की सर हे कसे अवॉइड करायचे? खूप साऱ्या ट्रिक अँड टेक्निक आहे. बघा, जे काही लोन्स तुमच्याकडे आहेत ना त्याची एक लिस्ट बनवा. त्याची लिस्ट बनवल्यानंतर काय करा, त्यातलं सगळ्यात जास्त रेट ऑफ इंटरेस्ट असणारं लोन कोणतं आहे, ते क्रेडिट कार्ड असू शकतं, पर्सनल लोन असू शकतं, तर त्या लोनला लवकरात लवकर नील करण्याचा पहिले प्रयत्न करा, किंवा कमी रेट ऑफ इंटरेस्टवालं लोन घ्या आणि हाय रेट ऑफ इंटरेस्टवालं लोन लवकरात लवकर नील करा. तर हे तुम्हाला समजायला पाहिजे की बाबा आपण चांगलं लोन घेतोय की खराब लोन घेतोय, आपल्याला समजणं गरजेचं आहे ज्यावेळेस आपण घेतो त्याच वेळेस. आणि महत्वाची गोष्ट, आज जर तुम्ही जे काही लोन घेतलं असेल मागच्या 5-10 वर्षापासून तुम्ही वापरत असाल, तुमचा सिबिल स्कोर जर इम्प्रूव्ह झाला असेल तर तुम्ही बँकेला रिक्वेस्ट सुद्धा करून बघू शकता की बाबा माझा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह झालेला आहे, माझा रेट ऑफ इंटरेस्ट कमी होत असेल तर बघा, रिक्वेस्ट सुद्धा करू शकता. अशा खूप साऱ्या ट्रिक अँड टेक्निक आहे जर तुम्ही शिकत गेलात तर. आणि नवीन लोन घेण्याचं अवॉइड करा, नवीन लोन घेऊ नका, because already तुमच्याकडे लोन जर असेल तर. आणि नवीन लोन जर घेत जाल तर तुमचा जो इन्कमचा जास्तीत जास्त मॅक्झिमम पर्सेंटेज हिस्सा आहे तो लोनच्या EMI मध्येच निघून जातो. आणि मी तुम्हाला सांगेल, तुमच्या इन्कमच्या 35 ते 40% पेक्षा जास्त मंथली तुमचा लोनमध्ये EMI मध्ये जाऊ देऊ नका, एंटायर सगळे लोन पकडून, राईट? सो I hope तुम्हाला क्लिअरिटी आली असेल. So mistake number 4, lack of long term planning. Most of the professional पैसे कमावतात, लोनचे EMI burden, saving होत नाही, असे अनेक इश्यूज आपल्या लाईफमध्ये असतात. परंतु लॉंग टर्मच्या ध्येयांसाठी आपल्याकडे प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. आज तुमचा मुलगा, जे काही मुलगी असेल, मुलगा असेल, जेवढ्या काही वर्षाचं असेल, 5 वर्ष 10 वर्षाचं, तर त्याच्या ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, मॅरेजसाठी प्लॅनिंग करा. त्याचसोबत तुमच्या रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करा. तुम्हाला घर घ्यायचं असेल, कार घ्यायची असेल, तशा ध्येयांसाठी प्लॅनिंग करा. तर जे काही लॉंग टर्मचे ध्येय असेल ना त्यासाठी प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. त्यासाठी किती रुपये आजपासून आपण इन्व्हेस्ट केले तर किती रुपये आपल्याकडे गोळा होतील. आता खूप सारे एक्सेल्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तुम्ही गुगल करू शकता आणि ते एक्सेल्स वापरू शकता. मी तुम्हाला सिम्पल कॅल्क्युलेशन देतोय. तुम्ही जर म्युच्युअल फंड SIP मध्ये गुंतवायला गेलात आणि तुमच्या मुलासाठी जर तुम्हाला चांगला कॉर्पस गोळा करायचा आहे, एक्झाम्पल घेतलं 5,000चं, 5,000 जर तुम्ही महिन्याला इन्व्हेस्ट केलेत आणि तुमच्या मुलाला 15 वर्ष आहेत ग्रॅज्युएशनसाठी, ॲव्हरेज रिटर्न म्युच्युअल फंड सारख्या ठिकाणी 15% तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. याला जर कॅल्क्युलेट केलं तर कमीत कमी 30 लाख रुपये गोळा होतात. ओके, हे 30 लाख रुपये तुमच्या मुलाच्या ग्रॅज्युएशनसाठी तुम्ही वापरू शकता. असंच रिटायरमेंटचं प्लॅनिंग सुद्धा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर प्रत्येक ध्येयाचं प्लॅनिंग आपल्याकडे असणं गरजेचं आहे लॉंग टर्मसाठी, जर आपल्याला आपल्या जीवनात एक मजबूत financial life, peaceful financial life जगायची असेल तर.
ही झाली मिस्टेक नंबर 4. I hope तुम्हाला क्लिअरिटी आली असेल. लास्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट ती म्हणजे mistake number 5, not investing wisely. Not investing wisely म्हणजे काय? आपण मोस्ट ऑफ the professional याच्या त्याच्या सांगण्याच्या प्रमाणे इन्व्हेस्टमेंट करतो, जे की आपण करायला नाही पाहिजे. आपण आपलं इन्कम, आपले एज, आपले फॅमिली मेंबर्स बघून इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे किंवा आपल्या फॅमिली मेंबरचे ध्येय काय आहेत ते बघून इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि सगळे पैसे एकाच ठिकाणी इन्व्हेस्ट करू नका. प्लॉट तर प्लॉटच घेत राहायचा, फ्लॅट तर फ्लॅटच घ्यायचा, म्युच्युअल फंड तर म्युच्युअल फंडमध्येच इन्व्हेस्ट करायचं, स्टॉक मार्केट तर स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्ट करायचं नाही. आपली इन्व्हेस्टमेंट हे डायव्हर्सिफाईड असायला पाहिजे. जर तुम्ही 100 रुपये गुंतवता तर त्यातले 50 रुपये तुम्ही स्टॉक किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, त्यातले 20 रुपये तुम्ही एफडी सारख्या ठिकाणी ठेवा, त्यातले 10 रुपये तुम्ही गोल्डमध्ये टाका. तर तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन समजणं गरजेचं आहे. एकाच ठिकाणी जर गुंतवणूक तुम्ही कराल आणि जर ती समहाऊ काही मार्केटमध्ये क्रायसिस आले आणि ती इन्व्हेस्टमेंट जर तुमची लॉसमध्ये गेली पूर्णची पूर्ण, तर तुम्हाला बाकी इन्व्हेस्टमेंट ॲटलिस्ट तुम्हाला ॲव्हरेज करायला मदत करू शकतात जर तुमची इन्व्हेस्टमेंट डायव्हर्सिफाईड असेल तर. म्हणून एकाच ठिकाणी न गुंतवता इन्व्हेस्टमेंटला डायव्हर्सिफाईड करा आणि डायव्हर्सिफाईड केल्यानंतर तुम्हाला जे ॲव्हरेज रिटर्न मिळतात ते तुम्हाला खूप छान पद्धतीचा परतावा देतात आणि तुमचे ध्येय अचीव करायला मदत करतात. बट इन्व्हेस्टमेंट हे तुमची लॉंग टर्मसाठीच असायला पाहिजे. शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला काही मिळत नाही. एक छोट्याशा एक्झाम्पल बसून जरी समजलं आपण, एखादं झाड जर आपण लावलं, त्याला खत द्यावं लागतं, पाणी द्यावं लागतं, लॉंग टर्मसाठी ठेवावं लागतं, त्याची केअर करावी लागते, त्यानंतर ते फळ द्यायला सुरुवात करतं, राईट? सो I hope तुम्हाला कळालं असेल 5 बिगेस्ट पर्सनल फायनान्स मिस्टेक काय आहेत आणि त्या कशा अवॉइड करायच्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्यापर्यंतच न ठेवता तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळीमध्ये शेअर करा. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच चांगले चांगले व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेत आणत राहील आणि तुम्हाला फायनान्शियल लाईफमध्ये मजबूत बनवण्यासाठी always I will be there. म्हणून शिकत राहा, नॉलेज घेत राहा. Stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.